चला बाळांनो, आपण केळापासून आज आईस्क्रीम बनवूया. मी दोन केळं घेतलेत, ह्या केळांना सोलून घेऊ. त्या अशा बारीक चकल्या करून घेऊ. हे चकल्या या हवा बंद डब्यात भरून ठेवू. याला आपण आहे ना चार तास फ्रीजर मध्ये ठेवू. चार तासानंतर ह्यो डबा आहे ना फ्रीजर मधून बाहेर काढलाय. आता हे केळी आहेत ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतू. एक चमचा व्हॅनिला इसेन्स घालू, दोन चमचे मध घालू. मधाऐवजी आहे ना तुम्ही खजूर किंवा साखर पण घालू शकतात. याला आता मिक्सरला बारीक करून आणू. हे मिश्रण आहे ना मिक्सरला बारीक केलंय, ह्या डब्यात ओतू. वरून ही चॉकलेट घालू. याला आता मिक्स करून घेऊ. याला आता झाकण घालून फ्रीजर मध्ये आठ तास ठेवू. फ्रीजर मधून आहे ना मी डबा बाहेर काढलाय. आपली आईस्क्रीम आहे ना छान सेट झाली. आपण आता ही आईस्क्रीम काढून घेऊ. आहे ना ही चॉकलेट घालू. या बाळांनो थंडगार आईस्क्रीम खायला. लय भारी झाली बाळांनो, एकच नंबर झाली. व्हिडिओ आवडला असता ना तर लाईक करा आणि फॉलो करा.